हाय, हॅलो, नमस्कार. उदरभरणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण सुपर टेस्टी असा कोलंबी भात बनवणार आहोत. चला तर मग सगळ्यांनाच आवडणारा चविष्ट असा हा कोलंबी भात लगेच बनवायला घेऊया. हा झटपट कोलंबी भात बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक पातेलं तापत ठेवलंय. त्यामध्ये एक कप तेल जाणार आहे. तेल तापत आलं की यावर आपल्याला खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. दोन मसाला वेलची, सात ते आठ लवंगा, दहा बारा काळी मिरी, साधारण दोन दालचिनीचे तुकडे, एक चक्रफूल, चार ते पाच तमालपत्र, अर्धा चमचा शहाजिरं टाकूया. आता यावर दोन मोठे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत ते टाकूया. कांदा आपल्याला छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान असा खरपूस परतून झालाय. यावर आता आपण पाव चमचा हिंग घालून घेतलंय. बारीक चिरलेले दोन टोमॅटो टाकूया. टोमॅटो व्यवस्थित मऊ होईपर्यंत परतून घेऊया. आता यावर दोन चमचे आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. पेस्टही व्यवस्थित परतून घेऊ आणि यावर आता अर्धा चमचा कसुरी मेथी टाकूया. आता आपण पाव चमचा हळद टाकूया. हळद छान परतून घेऊ आणि मग यावर एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर टाकूया. दोन चमचे लाल तिखट जाणार आहे आणि एक चमचा बिर्याणी मसाला. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. बिर्याणी मसाल्यामुळे छान अशी बिर्याणीची चव आपल्या कोलंबी भाताला येणार आहे. स्वच्छ धुतलेली एक वाटी कोलंबी टाकून घेतलेली आहे. कोलंबी छान अशी परतून घेऊया आपण. चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
कोळंबी व्यवस्थित परतून झाली आहे. आता यावर आपण तांदूळ टाकून घ्यायचे. एक वाटी कोळंबीला दोन वाट्या तांदूळ घेतलेत. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे मी हा रोजच्या वापरातलाच तांदूळ घेतलाय. तुम्हाला जर इंद्रायणी, बासमती किंवा आंबेमोहर घ्यायचा असेल तरीही तुम्ही तो यात वापरू शकता. साधारण तीन ते चार मिनिटे आपण तांदूळही परतून घेतलेले आहेत. आता यावर आपल्याला ओलं खोबरं टाकून घ्यायचं आहे, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. ओलं खोबरं ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण ओलं खोबऱ्यामुळे भात लवकर कोरडा होत नाही आणि चवही खूप छान येते. साधारण सहा ते सात वाट्या गरम पाणी टाकून घेतलंय. अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेऊया. आता एक चमचा साजूक तूप टाकून घेऊया आणि भाताला छान अशी उकळी येऊ देऊया. हे बघा, छान अशी भाताला उकळी आलेली आहे. आता आपण गॅस मंद करूया आणि थोडा वेळ असंच शिजू देऊ. पुन्हा थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. वाफेवर भात शिजण्यासाठी इतकं पाणी पुरेसे आहे. आता आपण यावर झाकण ठेवून घेऊ आणि पंधरा ते वीस मिनिटं मंद गॅसवर हा भात शिजून घेऊ. साधारण पंधरा मिनिटात हा भात तयार झालाय. जास्त कोरडा करायचा नाहीये. भात शिजला की गॅस लगेच बंद करायचा आहे, कारण थोडासा ओलसरच हा भात छान लागतो. सगळ्यांना खूप आवडेल असा हा चविष्ट कोळंबी भात झटपट तयार झालाय. चला तर मग लगेच खायला घेऊया. आणि विशेष म्हणजे कोळंबी भात मोठ्या कोळंबीचा करण्याऐवजी असा छोट्या कोळंबीचा करून बघा, खूप टेस्टी होतो. आणि कोळंबी भाताची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच छान छान रेसिपीज तुम्हाला नेहमी बघायला मिळतील. Thank you.